नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन April दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालच्यापेक्षा आज कमी आवक आहे. ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी ते जवळपास ट्रॅक्टरच्या लाईनी ज्या आहे वीस ते बावीस लाईनीची आवक आहे, कालच्यापेक्षा कमी. बघू बाजारभाव जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव आणि कांद्याची परिस्थिती कशी, कांदा कसा निघू राहिला, ॲव्हरेज कसं निघतंय उन्हाळा कांद्यात, सगळं जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअरसुद्धा करा आणि चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. सुपर क्वालिटी क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचावन्न प्लस आहे. काय बघायला?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
वेरुळे, कळवण,
तालुका कळवणचा आहे, चौदाशे रुपये. बियाणं कोणतं दादा आपले?
सोरा समृद्धी.
समृद्धीचं बियाणं आहे. आणि साठवणूक चालू केली का नाही अजून? अजून नाही.
आता काल
ओके, धन्यवाद.
तेराशे एक्याऐंशी.
तेराशे एक्क्याऐंशी रुपये झाला लाल का लाल उन्हाळ्याचाच आहे. कुठला आता कांदा?
वरखेडा, कनाशी वरखेडा.
वरखेडा कनाशीचा आहे. ठीक. बियाणं कोणतं दादा आपले?
घरचं आहे बिया.
घरगुती बियाणे.
हा, अकराशे एक्कावन्न.
साडे अकराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
शिरसगाव.
शिरसगावचा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचं बियाणं कोणतं होतं का काही?
गुलाबी येलोरा.
येलोरा गुलाबी. ओके. चौदाशे अठ्ठावन्न, चौदा अठ्ठावन्न रुपये झाला. कुठला आहे आता कांदा? ठीक आहे, वेरुळ्याचा आहे, चौदाशे अठ्ठावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? बियाणं कोणतं आहे दादा? प्रसादचं आहे. ठीक. काय बघायला? बाराशे. कुठला आहे कांदा? वडाळी नजीक, बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं कोणतं आहे बघायला दादा? बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? चिंचखेडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं आहे? येलोराचं. तेराशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वरखेडाचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं. किती गेला माऊली? तेराशे. कुठला आहे कांदा? सावरगावचा आहे. तेराशे, one thousand three hundred. Quality बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचं. बियाणं कोणतं आहे दादा हे? ठीक. किती गेला? बारा बावन्न झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? चिंचखेड. तेराशे चोपन्न रुपये, one thousand three hundred fifty four rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका दादा कांदा? काजीमाळ, तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक. याची साईज आहे सगळी पन्नास साठ प्लस साईज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर पण चांगला आहे कांद्याला. किती गेला दादा? बाराशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, one thousand two hundred ninety rupees. कुठला आहे दादा कांदा?
बेलदार बेलदार बेलदार.
ठीक. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता याचं कलर गुलाबी, चोपडा कांदा एकदम साठ प्लस आहे. किती गेला हो दादा भाव? बारा चोपन्न. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक.
बाराशे एक्क्याऐंशी रुपये. चार ट्रॅक्टर आहे एका शेतकऱ्याचे. तेराशे ऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला. पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा?
जवळ दिंडोरी.
जवळ दिंडोरी. बियाणं कोणतं यायचं?
हे आंबर तिथे.
आंबरचं बियाणं आहे. ठीक आहे. माल कसं का निघू राहिला ॲव्हरेजला? ॲव्हरेज चांगलं निघू राहिला. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? चुक्या ना. तेराशे रुपये, one thousand three hundred. Quality बघू शकता मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे मालाला. बियाणं कोणतं आहे दादा, सांगतील का? अकरा नव्वद. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. अकराशे नव्वद रुपये, बाराशेला दहा रुपये कमी. बियाणं कोणतं दादा आहे? घरगुतीच. चौदाशे चौदाशे सोळा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये. कुठला आता कांदा?
करमाळे.
तालुका?
कळवण.
कळवण. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
प्रसादचा आहे.
प्रसादचं.
हा.
साठवायला सुरुवात केली की नाही कांदा?
नाही, आज सुरुवात करणार आहे.
याच्या आता लॉट निघतील ते का पाहिलंय?
हा हा पहिला आहे.
ठीक आहे. माल कस का निघू राहिली यावर्षी?
मस्त आहे आणि आवरेज मस्त आहे.
ठीक. क्वालिटी किती गेली?
गोल्टी सहाशे बावन्न रुपये गेले.
सहाशे बावन्न. ताजी ताजीच भरून आणली का?
हा, ताजी ताजी.
ठीक आहे. कुठले?
राजमस्के.
बाराशे पंचवीस मीडियम साईजमध्ये ड्राय. कुठला आहे कांदा?
दहीवड, दहीवड.
दैवत दिगवत.
दहीवड.
ठीक. हा गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळाचाच आहे. किती गेला?
तेराशे सहासष्ट.
तेरा सहासष्ट, one thousand three hundred sixty six rupees. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
चव्हाण.
चव्हाणचं बियाणं आहे. ओके. लालचा नग आहे, मीडियम साईजमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता. लाल कांद्याचं नग. किती गेला दादा?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला आहे कांदा?
नांदूर.
संपला नाही का अजून लाल?
नाही संपला आता.
संपले का आता? ओके. सुपर क्वालिटी, साठ प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची उन्हाळ्याचा. किती गेला?
चौदाशे अकरा.
चौदा अकरा. कुठला आहे कांदा?
कोणाशी वर केला.
ठीक आहे. चौदाशे अकरा रुपये, one thousand four hundred eleven rupees. Quality बघू शकता कांद्याची. चोपडा माल आहे, ड्राय माल आहे. बियाणं कोणतं दादा आपले?
हे बियाणं ते शेतकऱ्यालाच माहिती आहे.
ठीक आहे. बाराशे. कुठला आहे कांदा? दोन गावांचा आहे. ठीक आहे. बाराशे रुपये.
तेराशे त्रेपन्न. कुठला आहे कांदा? लखमापूरचा आहे. One thousand three hundred fifty three rupees. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं दादा आपलं? नाही सांगता. किती गेला दादा? ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. बाराशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
शुगर.
शिवर. बियाणं कोणतं याचं?
ते रेड फोर.
ठीक. किती गेला माऊल्या? तेरा छत्तीस. कुठला आहे कांदा? खडक जामचा आहे. तेराशे छत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुती. उन्हाळ्याचाच आहे ताजा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा आहे. भाव किती? बाराशे पंचेचाळीस रुपये झाला. बारा पंचेचाळीस, one thousand two hundred forty five rupees. गुलाबी कलर मध्ये चा क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे सगळी, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. किती गेला दादा? बारा तीन. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. बाराशे तीन रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुतीच बियाणे. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच आहे. ठीक. तेराशे तेरा. कुठला आहे कांदा? खडकोजरचा कांदा आहे. तेराशे तेरा, one thousand three hundred thirteen rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. ओके. हा मोठ्या साईज मध्येच क्वालिटी बघू शकता कांदे सगळा साठ पासष्ट प्लस साईज आहे.
तेराशे तेराशे बारा.
तेराशे बारा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? कुठला?
भेंडीपाडा.
मेंढीपाडा, तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे आपले?
प्रसिद्धी.
प्रसाद प्रसिद्धी.
प्रसिद्धी.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. तेराशे नव्याण्णव, चौदाशे झाला. तेरा नव्याण्णव. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याची पण मोठ्या साईज मध्ये. कुठला आता कांदा? एक शेतकरी. हो भाऊ, कुठला आहे कांदा?
तीनशे तीनशे
हा, तीनशे. तालुका कळवण.
कळवण.
ठीक आहे. किती भाव झाला?
चौदाशे.
चौदाशे रुपये. बियाणं कोणतं आहे आपले?
घरचं आहे.
घरगुतीच बियाणे. ओके, धन्यवाद. बाबा, काय भाव गेला बा? तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
ठीक आहे, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे बाबा आपले? घरगुतीच बियाणे. ओके. हा तेराशे झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचा कांदा आहे. ठीक आहे. किती गेला दादा आज? काय भाव गेला? अकराशे अकराशे नव्वद. बाराशेला दहा रुपये कमी गेला. काय वीस टक्क्याचं काही वाढतं का नाही? वाढेल का नाही काही मार्केट?
काय त्यांचं अजून जी आर नसेल नसेल त्यांच्याकडे ते काय
नाही नाही, एक एक April पासून जर चालू करायला लावलं होतं त्यांनी तर काहीच फरकच पडला नाही मार्केटमध्ये. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे? अकराळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
काय बघायला? चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये लाल कलरमध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
मळगाव कळवण.
कळवणचा कांदा. बियाणं कोणतं आपले?
बियाणं नाही नाही सांगता येणार दादा.
नाही सांगता येणार. Super quality. Okay, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे. कांद्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वीस टक्के हटून सुद्धा दहा पाच रुपयांनी सुद्धा फरक नाही पडला आहे. तेच मार्केट जेव्हा सत्तावीस तारखेपर्यंत जे मार्केट चालू होतं बाराशे ते पंधराशे रुपयेपर्यंत, तेच मार्केट आपल्याला आजही बघायला मिळू राहिलं. सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे बारा तेरा चौदा पंधरा रुपयेपर्यंत. पंधरा क्वचित आहे जे आज बारा तेरा रुपये सरासरी चौदा रुपयेपर्यंत मार्केट सरासरी चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून द्या मित्रांनो. धन्यवाद.